नमस्कार यूट्यूब व्ह्युअर्स अँड सबस्क्रायबर, हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. आज आजीची रेसिपीला गॅप दिलेला आहे आजीने. आज आजी अहमदनगर येथे त्यांच्या बहिणीच्या मुलीच्या लग्नासाठी चाललेली आहे. बघा आजी किती आनंदी आहे. आजीला म्हटलं आजी इकडे बघा, आजीने लगेच पोज दिला. आज आम्ही सगळेजण नगर येथे चाललो आहोत. बघा रस्त्याने पाऊस छान झाला असल्यामुळे निसर्गाने जणू हिरवी चादरच पांघरली आहे. डोंगर, झाडी सगळी अशी हिरवी हिरवी गार दिसत आहेत. आजी आता बघा नगरच्या घाटातनं चाललेल्या आहेत. खूप छान वातावरण आहे. हे आजीचं सासर आहे बरं का. हे आजीच्या सासऱ्यांचं घर. आजी आता इकडे चालल्या आहेत त्यांच्या सासूबाईंना भेटायला. त्या आजारी असतात, त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे. आजी चालल्या घरामध्ये. हे गार्डन आहे बंगल्यातलं, खूप छान स्वच्छता ठेवलेलं आहे आमच्या ननंदने. हे आमच्या ननंद आहेत अर्चनाताई. आता आजीने बघा त्यांच्या जाऊबाईला तिकडे खिडकीतनं बघितलं. त्या तिकडनं खिडकीतनं बघतात बरं का, कोण येतं कोण जातं. आजीने हात केला बघा त्यांच्या जाऊबाईंना, त्यांनी देखील आतून हात केला. आजीच्या मणक्यात गॅप असल्यामुळे त्या हळूहळू हळूहळू चालतायत. त्यांना पायऱ्या चढायला उतरायला त्रास होतो बरं का. आम्ही सगळे आज सोबत नगर येथे आजींचे भाऊ, मी, आजी आम्ही लग्नासाठी आलेलो आहोत. ह्या आमच्या अर्चनाताई आहेत. यांना देखील खूप स्वच्छता, नीटनेटकेपणा याची खूप आवड आहे बरं का. त्यांनी घर एकदम स्वच्छ ठेवलेलं आहे. आईची देखील फार सेवा करतात त्या. आजी आता आज चालल्या आहेत. ह्या बंगल्यामध्ये सगळी झाडं आहेत बरं का. पपई आहे, फणस आहे, चिकू आहे, जांभळं आहेत, सर्व फुलांची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, खूप प्रकारची झाडं आहेत. आमच्या मधल्या सासूबाईंना खूप आवड आहे झाडा झुडपांची. आजी बघा आज चालल्या. आजी आजी इकडे बघा, इकडे बघा आजी. बघा आल्या. आजीने आता छान एक पोज दिली आपल्याला. हां, मला आजी आज बोलवत आहेत बरं का. आता आपण आज जाऊयात. हे आम आजीचं सासर, म्हणजे माझं पण सासरच. हे बघा किती स्वच्छता आहे, किती नीटनेटकेपणा, टापटीप आहे जिथलं तिथे सगळं. हे आजीच्या जाऊबाई सुभद्रा वहिनी, त्यांना फार आनंद झाला. त्या दत्ताचे गाणे ऐकत होत्या बरं का. त्यांना आजीला बघून खूप आनंद झाला. दोघी जाऊबाई खूप दिवसांनी भेटल्यात. आता आम्ही लग्नात आलो बरं का. आम्हाला थोडा उशीरच झाला. ह्या आजीबाई साडी चेंज करून बसल्या. ते सगळे आजीचे नातेवाईक आहेत. ह्या आजीची बहीण आहे राजू मावशी, हे एका बहिणीचा नातू आहे. सगळ्या बहिणींच्या सुना, ही बहिणींची मुलगी अर्चना. हे बघा हा मोठ्या भावाचा मुलगा योगेशराव, हा सचिनराव, ते भाऊ, या ताई मावशी, हे भाच्या सुना आहेत, ही भाची सून आहे.
त्या मावशी आहेत बरं, शेजारी आजीची बहीण आहे मंदा मावशी, त्यांचा स्वभाव फार जॉली आहे, त्या फार हसवतात. या वहिनी आहेत आजीच्या, सुनीता मामी, ह्या दुसरी वहिनी रेखा मामी. सगळेजण बघा म्हटलं की सगळ्यांना माहिती आहे आजीचं खूप कौतुक करत होते, तुम्ही फार छान रेसिपी टाकता, आम्ही बघतो, असं सगळेजण आजीला बोलत होते. आजीची दुसरी बहीण आहे रंगू मावशी. हे बघा मंदा मावशीने चष्मा लावला बरं का आता मुद्दामून फोटो काढण्यासाठी. काही काही नातेवाईक सगळे जेवायला गेलेत, काही जेवण करून आलेत, सगळेजण त्याच्यामुळे थोडे एकत्रित नाही दिसत आहेत. हे बघा, ह्या आजीचा दुसरा भाचा आणि त्याची मिसेस प्रवीण आणि त्याची मिसेस आहे बरं का. ही नवरीची आई, आजीची लहानी बहीण चंदा मावशी आणि ताई मावशी, ह्या दोघी जणी आहेत. इकडे मीरा मावशी आहे, आजीची मोठी बहीण, त्यांच्या सुना बसलेल्या आहेत. हे बघा आता नवरा नवरा नवरीसोबत आजी आणि त्यांच्या सगळ्या बहिणी. आता आजी परतीच्या प्रवासाला निघालेल्या आहेत, त्या नारायणवाडी येथे त्यांच्या माहेरी चालल्या आहेत. हे बघा आता नगरचा घाट उतरत आहेत. हा पांढरीचा पूल, इकडनं आता उतरून आजी नारायणवाडी येथे त्यांच्या माहेरी आल्या आहेत. हे आजीचं माहेर आहे बरं का. हां, हे बघा, ही आजीची नातसून, भावाची ना नात नात सॉरी भावाची नात. हे बघा, ते त्यांचं गावातलं घर वाडा होता ना, तो आता थोडा पडायला झाल्यामुळे ते आता गावाजवळ त्यांचं खळ आहे, त्यांनी ते घर बांधलं आणि ते आता इथे शिफ्ट झालेत. हे बघा, हे हे त्यांनी घर बांधलं. किती छान तुळशी वृंदावन, फुलांची झाडे, बैल, गाय. हे आजीचे वडील आहेत बरं का, अण्णा, अण्णा बाबा म्हणतो आम्ही यांना. आता हे खापर पंजोबा आहेत, यांना नात यांनी नातींच्या सुद्धा मुलं बघितलेले आहेत. हे बघा किती स्वच्छ ठेवलेले आहे खळं सुद्धा त्यांनी. इथे ट्रॅक्टर, बाईक, तिकडे कांद्याची जाळी, ट्रॉली. हे बघा सगळं पाचट वगैरे गाय गाय गायांना ढोरांना खाण्यासाठी लागणारं सगळं इथे ठेवलेलं आहे त्यांनी. हे बघा इकडे बैल आहेत, इकडं पण खूप झाडे आहेत बरं का. हे शेड बघा, इथे त्यांनी या शेडमध्ये शेतीसाठी लागणारे बी बियाणं, खतं, परत बुलेट मामाची तिथे ठेवलेली त्यांनी. हे बघा इथे सुंदर फुलांची झाडे घराच्या अवतीभोवती लावलेली आहेत. जास्वंद आहेत, गुलाब आहे, मोगरा आहे, सदाफुली आहे, नंतर कोरफड आहे. घराच्या आजूबाजूला सगळीकडे झाडे लावले. तिकडे कांद्याची जाळी, ते पिवळं दिसतंय ना, तिकडे कांद्याची जाळी आहे. ही पडवी आहे, ही पडवी आहे. इथे बघा, इथून आत गेलं की हे बघा, इथे हे दोन मुलांच्या दोन, इथे हॉल आहे. हा हा हॉल बघा किती स्वच्छ ठेवलेलं आहे सगळं घर त्यांनी. हा हॉल आहे. ही इकडे बाजूला एक हे किचन आहे. आतमध्ये ही पडवी. शहरातल्या गोंगाटापासून शांततेसाठी आपण नक्की गावी गेलं पाहिजे बरं का. ती एक रूम होती, हे किचन आहे. इथे बघा ह्या सुनांनी सगळा संसार इतका छान थाटला आहे ना. सगळे भांडे वगैरे डब्बे डुब्बे सगळे व्यवस्थितशीर मांडले आहेत. हे बघा, आमच्यासोबत डब्बा देण्यासाठी त्या सुना लगेच स्वयंपाकाला लागल्यात. पिठाची गिरणी, फ्रीज, सगळं आधुनिक सुविधा आहेत. हे बघा, ही एक रूम आहे. शेतकऱ्यांच्या घरामध्ये शेतीचं खूप सामान असतं, त्यांना खूप किती जागा असली तरी कमी पडते. इकडे मागचा पॅसेज आहे. इथे धुणे भांडी, थोडं चूल पण आहे. ह्या बघा, मामींनी आमच्यासोबत देण्यासाठी माहेरची शिदोरी भरलेली आहे. कांदे, लसूण, खारोड्या, पापड आणि आम्हाला सोबत देण्यासाठी डब्बा पण मामींनी दिला आहे. हे सगळं माहेरची शिदोरी दिली बघा. आजीला गरम होऊ नये म्हणून फॅन पण लावला आहे. आता आजी, मी आणि अण्णा बाबा आमच्या तिघांचं फोटो सेशन हा आज दिवसभराचं हे शेवटचं शूट आहे. अण्णा आणि आजी आणि मी ते दोघं बघा गप्पा मारतायत. आता याच्यामध्ये मामा, मामांच्या सुना, मामी, मुलगा, आम्ही सगळ्यांचं एक शेवटचं शूट घेतोय.
आता ह्या शूटमध्ये अण्णा, मी, आजी, बाबा, मामा, सुनीता मामी, गणेश, रुपाली, ज्योती, तिची मुलगी लावण्या. तुम्हाला जर माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा.